नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातली आर्थिक तफावत डिजिटल क्रांतीमुळे दूर होऊ शकेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. घरापासून दूर राहून सीमेवर कर्तव्य बजावणाऱ्या सैनिकांना शुभेच्छा संदेश पाठवण्याचं पंतप्रधानांचं देशवासियांना आवाहन. उत्तर प्रदेशात कौटुंबिक कलह शिगेला, चार कॅबिनेट मंत्र्यांची हकालपट्टी, प्रत्युत्तर म्हणून राम गोपाल यादव यांचं पक्षातून निलंबन. गोव्यात वेलिंगकर यांच्या पक्षासोबत युती करण्याबाबत तत्वतः एकमत झाल्याचं उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. आशियाई अजिंक्यपद हॉकी चषक स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर तीन दोन असा दणदणीत विजय. आणि क्रिकेटमध्येही भारतीय संघानं न्यूझीलंडवर संपादन केला विजय, एकदिवसीय मालिकेत घेतली दोन एक अशी आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. भारत ही जगात सर्वात वेगानं वाढणारी मोठी अर्थसत्ता आहे. भारत सध्या डिजिटल क्रांतीचा अनुभव घेत असून ही क्रांती भारतीय समाजातील डिजिटल आणि आर्थिक विषमतेतील तफावत दूर करण्याचा प्रयत्न करत आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत आयोजित तीन दिवसांच्या भारतातील लवाद आणि अंमलबजावणी यावरील जागतिक परिषदेच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. कालबाह्य झालेले तब्बल एक हजार कायदे रद्द केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. न्यायालयीन प्रकरणांचा जलद निपटारा व्हावा या दृष्टीनं अनेक अधिनियमांमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. खटल्यांची स्थिती तसंच कायदेविषयक पुस्तकंही आता मोबाईल फोनवर उपलब्ध आहेत, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. न्यायाधीशांना प्रशिक्षण देण्याची आवश्यकता सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांनी यावेळी अधोरेखित केली. घटनात्मक तरतुदीचं नव्यानं परीक्षण व्हावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. दिवाळी आणि इतर सण आपण साजरे करतो, पण ते निर्धोकपणे पार पडावेत यासाठी आपला सैनिक सीमेवर खडा पहारा देत असतो. त्यामुळे लष्कराप्रती संपूर्ण देशभर आदर आणि कौतुक असतं. सैनिकांच्या या कर्तव्याची परतफेड म्हणून आपल्या प्रियजनांपासून दूर असलेल्या जवानांना दिवाळी शुभेच्छा देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून स्वतः पंतप्रधानांचा संदेश असलेला तीन मिनिटांचा व्हिडिओ जारी करण्यात आला आहे. यामध्ये त्यांनी जवानांना शुभेच्छा देण्याचं आणि पत्र लिहिण्याचं आवाहन केलं आहे.
इस दीपावली में हम सभी देशवासी हमारी रक्षा के लिए, हमारी सुख चैन की जिंदगी के लिए अपना जीवन खपा देने वाले सुरक्षा बलों को दीपावली की शुभकामनाएं भेजें। मैंने अभी अभी देश के जवानों को दीपावली की शुभकामना भेज दी।
संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते आज हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आणि फ्रान्सच्या सॅफ्रान कंपनीच्या संयुक्त हेलिकॉप्टर इंजिन निर्मितीच्या प्रकल्पाचं उद्घाटन गोव्यात सत्तरी इथं झालं. या प्रकल्पामुळे राज्यातल्या सुमारे पाच हजार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार असून भविष्यात अशा प्रकारचे आणखी प्रकल्प आणण्याचा प्रयत्न असल्याचं पर्रीकर यांनी सांगितलं. एकशे सत्तर कोटी रुपयांची गुंतवणूक करून उभारण्यात आलेल्या या प्रकल्पामुळे आधुनिक तंत्रज्ञानयुक्त हेलिकॉप्टरची निर्मिती होऊ शकेल असा विश्वास हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे व्यवस्थापकीय संचालक टी सुवर्णराजू यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशात यादव कुटुंबातलं कलहाचं वातावरण शिगेला पोहोचल्यानं आज राजकीय क्षेत्रात अनेक नाट्यमय घडामोडी झाल्या. मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी त्यांचे चुलते आणि प्रदेशाध्यक्ष शिवपाल सिंग यादव यांच्यासह चार कॅबिनेट मंत्र्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी केली. अमरसिंह यांच्या समर्थकांना मंत्रिपद भूषवू देणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी आमदारांच्या बैठकीत सांगितल्याची माहिती काही आमदारांनी दिली. मात्र मुलायमसिंह यादव हेच आपले नेते आहेत, वेगळा पक्ष काढण्याचा आपला इरादा नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या हकालपट्टीला प्रत्युत्तर म्हणून शिवपाल यादव यांनी आपले चुलत बंधू रामगोपाल यादव यांचं पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबन केलं. सीबीआय चौकशीतून सुटका करून घेण्यासाठी भाजपाच्या हातातल्या बाहुल्यांनी आपापल्या मंत्रिपदावरून दूर केलं अशी प्रतिक्रिया शिवपाल यादव यांनी व्यक्त केली. या नाट्यपूर्ण घडामोडीनंतर मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी विधिमंडळात बहुमत सिद्ध करावं, अन्यथा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी प्रदेश भाजपानं केली आहे. वंचित आणि उपेक्षित वर्गाचा विकास करणं याला सरकारचं प्राधान्य असून त्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. आदिवासी गोवारी जमात संघटन समन्वय समितीच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय अधिवेशनात ते आज नागपुरात बोलत होते. गोवारी तरुणांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन तसंच तांत्रिक कौशल्य संपादन करून स्वतःला रोजगारक्षम बनवावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. येत्या पाच वर्षात पन्नास हजार तरुणांना रोजगार मिळेल असा विश्वास नितीन गडकरी यांनी आज झालेल्या आणखी एका कार्यक्रमात व्यक्त केला.
भाजपानं राज्य आणि केंद्रातील सत्तेच्या माध्यमातून केलेली विकास कामं आणि घेतलेले लोकहिताचे निर्णय तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पक्ष कार्यकर्त्यांनी करून आगामी निवडणुका जिंकाव्यात असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. शिर्डी इथं आज उत्तर महाराष्ट्र भाजपा पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात मुख्यमंत्री बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि उत्तर महाराष्ट्रातले भाजपा आमदार खासदार या मेळाव्याला उपस्थित होते. भाजपानं आगामी सर्वच निवडणुका गांभीर्यानं घेतल्या असून या निवडणुका जिंकायचा निर्धार दानवे यांनी यावेळी व्यक्त केला. गोवा विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून बाहेर पडलेल्या सुभाष वेलिंगकर यांच्या भारतीय भाषा सुरक्षा मंचाशी युती करण्याबाबत तत्वतः एकमत झालं असून लवकरच याबाबतचा अंतिम निर्णय घोषित केला जाईल अशी माहिती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पणजीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चेबांधणी करण्यासाठी उद्धव ठाकरे सध्या गोवा दौऱ्यावर आहेत. गोव्यात भाजपाकडून अपेक्षित विकास कामं झाली नाहीत असं सांगत भाजपा विरोध हा आमचा अजेंडा नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. केवळ निवडणूक लढवणं हा एकमेव उद्देश नसून पक्ष म्हणून गोव्यात मजबूतीनं पाय रोवायचे आहेत. गोव्याच्या भूमीला न्याय देण्यासाठी शिवसेना अत्यंत गांभीर्यानं काम करेल अशी ग्वाही उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिली. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी भारतीय सैन्याला स्वतःचा स्वाभिमान आहे, खंडणीतून उकळलेला पैसा त्यांना नको असा टोला त्यांनी राज ठाकरे यांना लगावला. भाजपा पुरस्कृत वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचं उद्घाटन आज माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झालं. पनवेलच्या चांगूनाना ठाकूर महाविद्यालयात झालेल्या या सोहळ्याला भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या संघटनेच्या वतीनं सर्व कामगारांना पंतप्रधान कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिलं जाणार असून कौशल्य प्रमाणपत्रही मिळणार आहे. या व्यतिरिक्त पंडित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेअंतर्गत तीन वर्षात दहा लाख ग्रामीण तरुणांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे असं प्रशांत ठाकूर यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या सर्व कामगारांच्या हक्कांसाठी सदैव लढा देण्यासाठी भाजपा त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही रामशेठ ठाकूर यांनी यावेळी दिली. आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यात आज सिंधुदुर्गासह पालघर, रायगड आणि वर्धा जिल्ह्यात आज मराठा मूक मोर्चा काढण्यात आला. पालघरमध्ये सतू कदम महाविद्यालयापासून सुरू झालेला हा मोर्चा शिवाजी चौक हुतात्मा स्तंभ मार्गे आर्यन शाळेच्या मैदानावर विसर्जित झाला. रायगड जिल्ह्यात माणगाव इथं मराठा क्रांती मूक मोर्चात मराठा समाज मोठ्या प्रमाणावर सहभागी झाला होता. यावेळी तरुण तरुणींनी भाषणं केली. सिंधुदुर्गातल्या मोर्चात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्यासह अनेक राजकीय नेते सहभागी झाले होते. गोवा तसंच मुंबईत राहणारे चाकरमानी सुद्धा मराठा मोर्चासाठी सिंधुदुर्गात दाखल झाले होते.
वर्धेत मराठा कुणबी क्रांती मोर्चा काढण्यात आला. आरक्षणाच्या मुख्य मागणीसह शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लवकरात लवकर लागू कराव्यात यासारख्या मागण्या या मोर्चात करण्यात आल्या. समाजाला आरक्षण मिळावं, कोपर्डी प्रकरणातल्या दोषींना त्वरित फाशी द्यावी या मागण्या या मोर्चामध्ये करण्यात आल्या. या मागण्यांचं निवेदन प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. सर्वांनी भारतीय संविधानाचा सन्मान करावा आणि ॲट्रॉसिटी कायदा रद्द करू नये यासह इतर मागण्यांसाठी आज ठाण्यात संविधान सन्मान मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि इतर आंबेडकरी विचार संघटनांच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. नवी मुंबईचे महापौर सुधाकर सोनावणे, श्याम गायकवाड, सुनील खांबे आदी नेते यात सहभागी झाले होते. आपल्या मागण्यांचं निवेदन ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आलं. ॲट्रॉसिटी कायदा रद्द होऊ नये या मागणीसाठी पुणे शहरातल्या सर्व दलित संघटनांनी जनजागरण परिषद आयोजित केली होती. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी राज्यात ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत, परंतु हा कायदा रद्द झाला तर दलित समाजावरचा अन्याय अत्याचार वाढेल अशी भीती या परिषदेत व्यक्त करण्यात आली. वेळ पडली तर रस्त्यावर उतरण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. सध्या राज्यभर विविध मागण्यांसाठी मराठा समाजाचे मोर्चे निघत आहेत. या लढ्याची नेमकी माहिती समाजाला मिळावी या उद्देशानं शिवसंग्राम संघटनेच्या वतीनं पुण्यात आज वकील परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे, पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष यशवंत शिंदे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आरक्षणासाठी मराठा समाजाचे मोर्चे निघत आहेत. या आरक्षणाला कायद्याचं कोणतं कलम लागू होईल, समाजाला याचा कसा उपयोग करून घेता येईल याबाबत माहिती जाणून घेतल्याचं मेटे यांनी सांगितलं. अनुसूचित जाती जनजाती संघटनेच्या वतीनं आज बुलडाण्यात राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार डॉक्टर उदित राज यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन भरवण्यात आलं. कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती करून सरकार नोकरीतलं आरक्षण कमी करत आहे याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी अठ्ठावीस नोव्हेंबरला दिल्लीतल्या रामलीला मैदानावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती उदित राज यांनी दिली. सर्वांना त्यांच्या लोकसंख्येच्या समाजाच्या प्रमाणात आरक्षण द्यावं, त्याचबरोबर खासगी क्षेत्रातही आरक्षणानुसारच जागा भराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
राज्यात सध्या सुरू असलेल्या आंदोलनामुळे सामाजिक स्थिती बिघडण्याची शक्यता आहे अशी भीती भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज व्यक्त केली. बुलडाणा जिल्ह्यात चिखली इथं भारतीय बौद्ध महासंघानं आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सवात ते बोलत होते. विविध प्रकारच्या मोर्चांमुळे समाजात अनारोग्य पसरत आहे असं ते म्हणाले. या महोत्सवाला बौद्ध महासभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बौद्ध भिक्खू तसंच इतर समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सामाजिक समस्यांवर प्रकाश टाकणारी प्रबोधनपर गीतं सादर करून वाशिम जिल्ह्यात शाहीर वामन वाणी एक अनोखा उपक्रम राबवत आहेत. कुठल्याही मानधनाच्या अपेक्षेशिवाय सुरू असलेला हा लोकजागर ग्रामीण भागात लोकप्रिय ठरत आहे. या उपक्रमाअंतर्गत शाहीर वाणी जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जाऊन वर्षानुवर्ष सुरू असलेल्या अनिष्ट प्रथांविरुद्ध आवाज उठवत असून त्यातून बाहेर पडण्याचं आवाहन ग्रामस्थांना करत आहेत. स्त्री भ्रूणहत्या, दारूबंदी यासारख्या सामाजिक समस्यांवर वाणी यांचा हा उपक्रम प्रभावी ठरताना दिसत आहे. मुंबईतल्या वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयात असलेल्या हम्बोल्ट पेंग्विनचा आज मृत्यू झाला. जुलै महिन्यात दक्षिण कोरियाहून आठ पेंग्विन आणण्यात आले होते. यात तीन नर आणि पाच माद्यांचा समावेश होता. यापैकी यकृताचा संसर्ग झाल्यामुळे आज एका मादी पेंग्विनचा मृत्यू झाला. मलेशियात सुरू असलेल्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवला. आज झालेल्या सामन्यात भारतीय खेळाडूंनी उत्तम खेळ करत पाकिस्तानवर तीन दोन अशी मात केली. यामुळे भारताच्या खात्यात सात गुण जमा झाले आहेत. मोहाली इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतीय संघानं आज विजय संपादन केला. भारतानं न्यूझीलंडचा सात गडी राखून पराभव केल्यानं मालिकेत भारताला दोन एक अशी आघाडी मिळाली आहे. न्यूझीलंडनं भारतासमोर ठेवलेल्या दोनशे शहाऐंशी धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारताची सुरुवात अडखळत झाली. मात्र विराट कोहलीनं एकशे चौतीस चेंडूत नाबाद एकशे चोपन्न धावांची दमदार खेळी करत विजय खेचून आणला. कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं ऐंशी धावा तर मनीष पांडेनं नाबाद अठ्ठावीस धावा फटकावत विजयाला हातभार लावला. विराट कोहलीनं सामनावीर हा किताब पटकावला. तत्पूर्वी भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. सलामीला आलेल्या मार्टिन गप्टिल आणि टॉम लॅथमनं खेळाला सावध सुरुवात केली. मात्र दोघंही झटपट बाद झाले. त्यानंतर लॅथमच्या एकसष्ट, निशामच्या सत्तावन्न आणि रॉस टेलरच्या चव्वेचाळीस धावांमुळे न्यूझीलंडचा डाव सावरला आणि न्यूझीलंडला दोनशे पंच्याऐंशी धावांपर्यंत मजल मारता आली. आणि आता हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. देशातली आर्थिक विषमता डिजिटल क्रांतीमुळे दूर होऊ शकेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास.
घरापासून दूर राहून सीमेवर कर्तव्य बजावणाऱ्या सैनिकांना शुभेच्छा संदेश पाठवण्याचं पंतप्रधानांचं देशवासियांना आवाहन. उत्तर प्रदेशात कौटुंबिक कलह शिगेला, चार कॅबिनेट मंत्र्यांची हकालपट्टी, प्रत्युत्तर म्हणून राम गोपाल यादव यांचं पक्षात एकमत झाल्याचं उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. आशियाई अजिंक्यपद हॉकी चषक स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर तीन दोन असा दणदणीत विजय. आणि क्रिकेटमध्येही भारतीय संघानं न्यूझीलंडवर संपादन केला विजय, एकदिवसीय मालिकेत घेतली दोन एक अशी आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.